नमस्कार, आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये पातळ पोह्यांचा अतिशय खमंग, कुरकुरीत, झणझणीत, कमी तेलकट चिवडा बघणार आहोत. यासोबत पोहे भाजताना अकसूनही शेवटपर्यंत चिवडा चिवट न होता कुरकुरीत राहावा म्हणून काही टिप्स देखील बघणार आहोत. त्यामुळं आजचा व्हिडिओ पूर्णपणे टिप्ससहित मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा बनवण्यासाठी मी इथे पॅकेटचे अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहे. कुठल्याही पद्धतीचे जाडे पोहे न घेता आपल्याला कुरकुरीत चिवडा बनवण्यासाठी पातळ पोहेच घ्यायचे. एका चाळणीच्या मदतीने स्वच्छ असे चाळून घ्यायचे आहे पूर्णपणे पोहे. ज्यामधले कण आहे किंवा जे पीठ आहे पूर्णपणे पोह्यांचं, पातळ पोह्यांचं, ते पूर्णपणे निघून जाईल. तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये या पातळ पोह्यांमध्ये मॉइश्चर असल्यामुळं अगोदर चाळून त्यानंतर तुमच्याकडे ऊन असेल तर चांगल्यापैकी पसरून ऊन देऊन घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात पहिली ट्रिक बघणार आहोत. एका जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर पोहे टाकून घ्यायचे आहे. आता थोडे थोडे पोहे टाकून घ्यायचे, खूप जास्त एकदाच पोहे टाकायचे नाही. त्यानंतर आपल्याला गॅस सुरू करायचा आहे. बऱ्याचदा पोहे भाजताना पोहे आकसल्या जातात व जो चिवडा आहे तो देखील चिवट होतो, त्यामुळं महत्त्वाची ही पहिली ट्रिक आहे. अगोदर कढई ठेवल्यानंतर पोहे टाकून घ्यायचे, त्यानंतरच आपल्याला गॅस सुरू करून घ्यायचा. दुसरी ट्रिक अशी आहे की महत्त्वाचा पातळ पोह्यांमध्ये आपण एक घटक मिक्स करणार होतो, तो म्हणजे मीठ आहे. मीठ टाकल्यामुळं कुठल्याही पद्धतीचे जे पोहे आहे ते चिवट होत नाही, त्याचबरोबर कुठल्याही पद्धतीचे आकसले देखील जात नाही. आणि आपण आता यामध्ये पोहे टाकल्यामुळे त्यानंतर यामध्ये मीठ टाकल्यानंतर अगदी सुंदर अशी एक चव येते मिठाची पोह्यांना, त्यामुळं महत्त्वाची ही देखील ट्रिक आहे. आता उचटण्याच्या किंवा झाऱ्याच्या मदतीने हलके आपल्याला उलटपलट करत करत पूर्णपणे पोहे भाजून घ्यायचे आहे. बऱ्याचशा प्रमाणात हे पोहे पातळ असल्यामुळे लगेच देखील हे भाजल्या देखील जातात. पूर्णपणे जवळपास मला इथे 5 ते 6 मिनिटे लागलेले आहे पूर्णपणे हे पोहे भाजून घेण्यासाठी. आता तुमचे जास्त प्रमाणात पोहे असतील तर तुम्ही 2 बॅचेसमध्ये देखील भाजून शकतात. मी आता 2 बॅचेसमध्ये भाजून घेतल्यानंतर पाव पाव चमचा इतका इथे मी प्रत्येक बॅचेसमध्ये मिठाचा वापर करून चांगले असे पातळ पोहे भाजून घेतले. सेम कढईमध्ये मी 1 वाटी चांगल्यापैकी तेल टाकून त्यानंतर गरम करून घेतलेलं आहे. 1 वाटी शेंगदाणे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता शेंगदाण्याचं तेलाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त देखील करू शकतात, पण अगदी परफेक्ट प्रमाणासहित पूर्णपणे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा हा पूर्णपणे बनवला गेलेला आहे.
आता खालीवर करत करत पूर्णपणे आपल्याला आता बऱ्याचदा शेंगदाणे भाजल्यानंतर चटचट देखील आवाज येतो व त्याचे जे साल आहे वरचे ते सुद्धा फुटल्या जातात. त्या पद्धतीचे अगदी खरपूस रंग येईपर्यंत मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. ज्या वाटीने तेल घेतलं, ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले त्याच वाटीने भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहे. आता हलक्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या, खूप जास्त सुद्धा आपल्याला ह्या तळून घ्यायच्या नाहीये, कारण बऱ्याचदा तळल्या गेल्या की त्या खूप जास्त हार्ड जातात खाताना, त्यामुळं हलक्याशा आपल्याला अर्धा ते 1 मिनिटभर तळून घ्यायच्या आहे. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे मी उभे काप करून घेतलेले आहे एक वाटी भरून. आता आपल्याला चांगल्यापैकी पूर्णपणे खमंग असे तळून घ्यायचे आहे. खूप जास्त डार्क किंवा खूप जास्त काळे देखील करायचे नाही. बऱ्याचदा काळे किंवा डार्क केले की त्यानंतर खाताना चिवड्यामध्ये करपट लागतात, त्यामुळं हलकेसे ब्राऊन रंग येईपर्यंत मी तळून घेतलेले आहे. आता महत्त्वाचा चिवड्यामधला जो घटक आहे तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्त्याशिवाय पूर्णपणे चिवडा आपला अपूर्ण आहे. आपल्याला 3 ते 4 मिनिटं अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बऱ्याचदा कढीपत्ता चांगल्यापैकी तळला गेला नाही की मग चिवडा मध्येच आपला नरम पडतो, कुठल्याही पद्धतीचा कुरकुरीत होत नाही. ह्या पद्धतीचा एक पान घ्यायचा हातावर, चांगल्यापैकी कुरकुरीत हाताला लागला आणि चांगल्यापैकी भुगा झाला की त्यानंतरच कढीपत्ता काढून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगल्यापैकी कुरकुरीत तळल्यानंतर ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतलेले आहे त्याच वाटीने आपण अर्धी वाटी इथे पूर्णपणे काजूचे काप घेतलेले आहे. आता चांगल्यापैकी खरपूस रंग येईपर्यंत चांगल्यापैकी तळून देखील आपल्याला पूर्णपणे घ्यायचे आहे इथे. आता छोट्या छोट्या टीप आपण बघितलेल्या आहे. आता कढई घेताना नेहमी जाडबुडाचीच घ्यायची आहे पोहे भाजण्यासाठी आपल्याला पूर्णपणे इथे. आणि इथे मी आता अर्धी वाटी मनुके घेतलेले आहे. अगोदर स्वच्छ धुवून व त्यानंतर चाळणीवर निथरून घेतलेले आहे. त्यानंतर चांगल्यापैकी तळून देखील आपल्याला घ्यायचे आहे पूर्णपणे मनुके. आता बऱ्याचदा पोहे आकसले जातात, पण आकसू नये म्हणून आपण 2 ट्रिक्स बघितलेल्या आहेत, त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही आवर्जून फॉलो देखील करायच्या आहे. आता इथे पूर्णपणे मनुके देखील मी तळून घेतलेले आहे. साधारणतः 20 ते 25 इथे मी मिरच्याचे उभे व त्यानंतर आडवे काप करून घेतले. चांगल्यापैकी खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. कढीपत्ता आणि त्याचबरोबर हिरवी मिरची चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. कुरकुरीत तळली नाही की मध्येच आपला चिवडा चिवट होतो, त्याचबरोबर नरम देखील पडतो. आता त्या कढईमधलं जे तेल होतं ते मी अर्ध कमी करून घेतलेलं आहे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता अर्धा चमचा हिंग, 1 चमचा हळद. आता हळदीचं जे प्रमाण आहे ते थोडं जास्त घ्यायचं आहे, रंग अगदी सुंदर येतो. त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेले आहे. आता हे पूर्णपणे जे साहित्य आहे आता मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. चांगल्यापैकी मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण पूर्णपणे फोडणी जी आहे ती चिवड्यावर टाकून घेणार आहोत. आता हे जे साहित्य आपण घेतलेलं आहे त्यावर आपल्याला ही फोडणी टाकून घ्यायची आहे पूर्णपणे. आणि आता चांगल्यापैकी फोडणी टाकल्यानंतर मिक्स देखील करून घ्यायचे आहे. या पद्धतीने चिवडा कुठल्याही पद्धतीचा चिवट होत नाही किंवा तेलकट होत नाही, अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. आता तुम्हाला इथं दिसत असेल तरी देखील 4 ते 5 मिनिटांनंतर मिक्स केल्यानंतर चांगल्यापैकी पूर्णपणे एकसारख्या रंगावर हा पोह्याचा चिवडा कुरकुरीत देखील तयार होतो. तर इथे तुम्ही पाहू शकतात पूर्णपणे चांगल्यापैकी इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. आता बऱ्याचदा पातळ पोह्यांचा चिवडा चिवट होतो किंवा मग तेलकट होतो किंवा मग नरम पडतो, त्यामुळं काही टिप्स बघूयात. पहिली टीप अशी की पोहे कढईमध्ये टाकताना त्यानंतर गॅस सुरू करायचा. दुसरी टीप अशी की प्रत्येक वेळेस पोहे भाजताना प्रत्येक बॅचेसमध्ये पाव चमचा इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे. तिसरी टीप अशी की जाडबुडाची कढई घ्यायची, चमचा किंवा कढई ओली न राहता पोहे भाजून घ्यायचे आहे. चौथी टीप अशी की हिरवी मिरची आणि कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. त्यामध्ये ओलावा राहिला का चिवडा नरम पडतो व चिवट देखील होतो. आता 2 चमचे भरून मी पिठी साखर यामध्ये टाकून घेतलेली आहे. तयार झाला आता अतिशय आपला खुसखुशीत कुरकुरीत अतिशय खमंग झणझणीत पातळ पोह्यांचा चिवडा. छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे आजची रेसिपी बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व चॅनलवर सबस्क्राईब करायचं आहे.